वाहून गेलेला आहे. आज एवढंच मी सांगेल युवराजदादा म्हणल्या पद्धतीनं की आपण सर्वांनी मिळून आता इथून पुढे मोठ बांधली पाहिजे. कारण आज संपर्क कार्यालयाचं उद्घाटन होतंय म्हणल्यानंतर भगीरथला आता जास्त काम जास्त करावं लागणार आहे. कारण आता कोणी बोलू द्या ना बोलू द्या, भगीरथ उपस्थित राहायला तेवढं विसरू नका आणि रात्रंदिवस कष्ट तुम्हाला करावं लागणार आहे. कारण नानानं जी विचाराची माणसं बांधलेली आहेत आणि लोकांची आता अपेक्षा एवढ्या वाढल्यात, लोक काय तुम्हाला सारखंच खिशात हात घाला म्हणणार नाहीत, पण लोकांकडे आता जाता येता बघून जरी हसलं तरी लोकांचं समाधान होणार आहे. कारण नानांनी जे विचार तुमच्या समोर ठेवलेले आहेत आणि तो नानाच्या विचाराला इथला सर्व कार्यकर्ता बांधलेला आहे. फक्त कार्यकर्त्यांची अपेक्षा एवढेच राहणार आहेत की आपल्याला जाता येता काच खाली असावी, म्हणजे माझ्याही काचा वरच असते ते बरं का, नाही तर परत तुम्ही म्हणणार ही सांगतंय ही काचा लावून जाते. आबा बरोबर आहे ना? <laughs> तरी काच जरी लावलेली असली तरी त्याला गॉगल काच करू नका, कारण माझी गॉगल काच नाही. आणि त्यातनं आतनं कोण हात करतंय त्याला आपण कायमस्वरूपी हात करत राहावं, कारण लोकांची अपेक्षा एकदम कमी आहेत. लोकांना फक्त एवढा आता आम्ही दररोज जनतेत आम्ही फिरतो, एवढ्या अडचणी आल्या, एवढ्या संघर्ष करावा लागला, पण लोकांची अपेक्षा आणि आपला पंढरपूर तालुका एवढा सुशिक आहे की कधीही आपल्याला ऊज मातानं कधी नेत्यांना कधी अरेतुरे भाषेत बोलत नाही. कारण इतर तालुक्यातला अनुभव आम्हाला भरपूर आहे, पण आपल्या भागातला आपल्या परिवारातला कार्यकर्ता सोशिक भरपूर आहे आणि त्याच्यामुळं परिवारातल्या कार्यकर्त्यांना जो विचार आहे तो मगाशी मी सांगितलं, आदरणीय अण्णा असतील, आदरणीय यशवंतभाऊ असतील, आदरणीय दादा असतील आणि आदरणीय भारतनाना असतील. अण्णा भाऊ दादा नानांच्या विचाराचा कार्यकर्ता आहे आणि त्याच्यामुळं हा कार्यकर्ता कायम नाना होते तेव्हा आणि औदुंबर अण्णा होते तेव्हा काहीतरी थोडं सत्तेत असायचा, पण कायमस्वरूपी बिगर सत्तेत राहणारी ही माणसं आहेत आणि म्हणून त्या संघर्षाला एक कार्यकर्ता बांधलेला आहे आणि त्या संघर्षाची जाणीव आता आपल्याला तुम्हाला आम्हाला सर्वांना मिळून करावी लागणार आहे. आपल्या तालुक्याचा विकास अतिशय वेगळ्या पद्धतीने तुम्हाला सर्वांना आपल्याला चांगल्या पद्धतीने करावं लागणार आहे.
नानांच्या जयंतीनिमित्त नानांच्या जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन करून प्रथमतः आपण सर्वांनी नानाप्रेमी लोकांनी किंवा भगीरथ काल फोन आला कार्यक्रमाला यावं लागतंय म्हटल्यानंतर कुठलाही दो आम्ही हे न घेता आता जसं अचानक मला बोलायला उठवलं तसं कुठलाही विचार न करता कार्यक्रमाला आलेलो आहे, त्यामुळे त्याची काही शंका घेऊ नका.
कुठले हा आणि विचार करायसारखे काय आता राहिलेलं बी नाही, हा त्या काय विषय नाही. फक्त एवढाच विश्वास एकामेकावर ठेवून एकामेकांना वागूया एवढं या निमित्तानं सांगतो. कारण का कोण माझं चेअरमन आता या निमित्तानं एक बोलतो, नानाची आज जयंती आहे त्यामुळे बोलणं गरजेचं आहे. जे काय इथून पुढे असेल ते एकामेकाला विश्वासात घेऊन व्हावं. आणि कार्यकर्ता असू द्या, बारका छोटा छोटा कार्यकर्ता असू द्या भगीरथ दादा, पण त्याचं ऐकूनच घेतलं जावं ही माझी प्रामाणिक इच्छा आहे. कारण का विठ्ठल परिवाराचं जे भवितव्य अवलंबून आहे ते एकामेकाच्या विचारानं चाललेलं आहे आतापर्यंत. त्यामुळं विठ्ठल परिवार विभागला आणि दुभागला ह्यात कुणीही शंका घ्यायची काय कारण नाही. जे आहे ते आम्ही गणेशदादा, आम्ही कल्याणराव चेअरमन साहेब, हे सगळे आम्ही आहे, ते काय त्याबद्दल दुमत नाही. आणि इथनं पुढच्या काळात आज जसं तुम्ही आता सुरुवात केली परत एकदा, तर ही सुरुवात चांगली कडेवर जोमान करावी एवढीच विनंती करतो आणि मला बोलवल्याबद्दल मी आभार मानतो आणि थांबतो.
पाठबळ असेल, तरुण सहकाऱ्यांचा, माता भगिनींचा आशीर्वाद घेऊन उद्या भविष्यातली, कारण मी यापूर्वी सांगितलंय आणि आजही आपल्या या जयंतीच्या निमित्तानं सांगणार आहे, येणारी pandharpur मंगळवेढा विधानसभा मोठ्या आपल्या आशीर्वादाच्या जोरावर, आपल्या पाठबळाच्या जोरावर मी त्या ठिकाणी ही निवडणूक आर या पार म्हणूनच त्या ठिकाणी निवडणूक लढवणार आहे. आणि म्हणून त्या निमित्तानं आपलं आशीर्वाद, आपलं योगदान, आपलं सहकार्य, आपला त्या ठिकाणी पाठिंबा आज तागायत आमच्या कुटुंबाच्या माझ्या पाठीशी त्या ठिकाणी नानांच्या माध्यमातून राहिलेला आहे. आणि म्हणून तीच भूमिका, तेच पाठबळ, तेच आशीर्वाद त्या ठिकाणी भविष्य काळात देखील आपला राहावा या निमित्तानं विनंती या ठिकाणी करणार आहे. या जनसंपर्क ऑफिस आणि त्या ठिकाणी नानांच्या जयंतीच्या निमित्तानं फक्त दोन दिवसात त्या ठिकाणी हा कार्यक्रमाचं आयोजन केल्यानंतर निरोप देऊन मोठ्या प्रचंड संख्येनं त्या ठिकाणी आपण गावातले प्रमुख पदाधिकारी, वडीलधारी, तरुण सहकारी, पत्रकार बंधू या ठिकाणी उपस्थित आहेत. या सर्वांचं, माता भगिनी त्या ठिकाणी उपस्थित आहेत. मी मनापासून, अंतकरणापासून आपल्या सर्वांचं मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो. या जयंतीच्या निमित्तानं औचित्य साधून त्या ठिकाणी सतरा तारखेला आपण मंगळवेढा भागात बैलगाडी शर्यतीचं आयोजन केलेलं आहे आणि तेवीस तारखेला येणाऱ्या तेवीस फेब्रुवारी ते तेवीस, चोवीस, पंचवीस आणि सव्वीस राज्यस्तरीय कृषी डेअरी पशुपक्षी प्रदर्शन त्या ठिकाणी आपल्या pandharpur मधल्या रेल्वे ग्राउंडवरती, जेणेकरून आपल्या भागातल्या शेतकऱ्यांना मग ते त्या ठिकाणी डेअरीच्या माध्यमातून जोडधंदा म्हणून दुग्ध व्यवसायाच्या माध्यमातून आपल्या कुटुंबाला हातभार लावण्याचं काम करतोय. त्या कृषी, डेअरी आणि पशुपक्ष्याच्या माध्यमातून आपल्या शेतकऱ्यांच्यासाठी त्या ठिकाणी चार पैसे कसे उपलब्ध जादा होतील, त्यांना त्या ठिकाणी आधुनिक तंत्रज्ञान वापरून कमीत कमी पाण्यात असेल, कमीत कमी क्षेत्रात जास्तीत जास्त उत्पादन.